मेथीचे लाडू बनवण्याचे बरेच प्रकार आहेत, तर ह्या प्रकारे जर तुम्ही लाडू बनवलेत तर कडू बिलकुल होणार नाहीत, हंड्रेड पर्सेंट गॅरंटी देते. लाडू खूप छान परफेक्ट आणि खुसखुशीत बनलेले आहेत, कडू बिलकुल झालेले नाहीत. हे एव्हरीवन, ममताज ऑल चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं खूप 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 मनापासून स्वागत आहे. आज आपण मेथीचे लाडू परफेक्ट मेजरमेंटने बनवणार आहोत. तर त्यासाठी लागणारे साहित्य अशा प्रकारे आहे आणि मेजरमेंटसाठी तुम्ही कोणत्याही कप कटोरीचा यूज करू शकता, पण एकच कटोरी शेवटपर्यंत घ्यायची आहे. एक कटोरी किशमिश, तेवढाच काजू, तेवढेच बदाम, तेवढीच खारीक घेतली आहे. खारीकचं प्रमाण जर असं वाढवलं तरी काही हरकत नाही. अक्रोड घेतलं आहे एक कटोरी, डिंक, मखाना एक कटोरी, मेथी पण तेवढीच घेतली आहे एक कटोरी फुल भरून. एक जायफळ घ्यायचं आहे, त्याची पूड करून ठेवली आहे मी डबीमध्ये. सुंठ पावडर एक ते दीड चमचा किंवा दोन चमचे लागेल. एक कप शिंगाडा आटा म्हणजेच पावडर, हा दोनशे एम एलचा कप घेतलेला आहे आणि दोनशे एम एलच्याच कपने मी साखर, लास्ट कपमध्ये साखर आहे दोनशे एम एलच्या कपनी. जर लागेल आपल्याला एक्स्ट्रा साखर ठेवली आहे, जर जास्ती गोड हवं असेल तर साखर ॲड करायची, अदरवाईज साखर स्किप करायची. साखरच्या ऐवजी तेवढाच गूळ घेतला तरी काही हरकत नाही. आणि त्यानंतर चार कप मी दोनशे एम एलच्या कपनी चार कप गव्हाचं पीठ घेतलं आहे आणि चार कप खोबरं आणि एक किलो गूळ घेतला आहे. मेथीचे लाडू बनवायला ॲक्च्युली दोन दिवस लागतात. तर आता आपल्याला प्रिपरेशन करायची आहे. तर जेवढी आपण मेथी घेतली आहे तर ती मेथी आपल्याला मिक्सरच्या पॉटमध्ये घालून बारीक करायची आहे. भाजायची वगैरे काहीच नाही, कच्ची मेथी करायची आहे बारीक. तर मोठ्या पॉटमध्ये घातलेली पण ती बारीक झालेली नव्हती म्हणून मी छोट्या पॉटमध्ये बारीक केलेली. तर रवाळ टेक्स्चर येईपर्यंत तिला बारीक करायची, जास्ती बारीक करायची नाही, पीठ करायचं नाही तिचं, रवेदार यायला हवी. मेथी बारीक केल्यानंतर एक परात किंवा बोल किंवा कटोरं घेऊन त्यामध्ये ही मेथी भिजवायची आहे आपल्याला. तर कोमट करून घ्यायचं आहे दूध. दूध कोमट होईपर्यंतच गरम करायचं, जास्ती कडक गरम करायचं नाही, हाताला चटके लागतील असं करायचं नाही, कोमटच करायचं. आणि थोडं थोडं दूध घालून मेथी भिजवायची आहे. जसं आपण अनारशाचं पीठ भिजवतो तशा प्रकारे मेथी भिजवायची आहे. तर थोडं थोडं दूध घालायचं, एकदम घालायचं नाही, अदरवाईज जास्ती घट्ट गोळा बनू शकतो, तर तसा भिजवायचं नाही आहे आपल्याला. थोडं थोडं दूध घालून अशा प्रकारे घट्ट असा गोळा बनवायचा आहे. आणि गोळा ॲक्च्युली त्यामध्ये मेथी आहे ना ड्राय असायला नको, पूर्णपणे दुधामध्ये ओली व्हायला हवी. आणि हिला रात्रभर तसंच ठेवायचं मुरत. संध्याकाळी सातला भिजवलेलं तर उद्या सकाळपर्यंत याला मुरायला वेळ द्यायला हवा. तर त्याला मुरण्यासाठी साईडला ठेवलेलं आणि ही मी प्रोसेस पूर्ण संध्याकाळची केलेली. तर आता जे बोल भरून खोबरं होतं तर त्याला भाजायचं आहे. ते भाजून झालं ब्राउनिश कलरवरती, सोनेरी रंगावरती येईपर्यंत भाजायचं आहे. त्यानंतर बदाम, अक्रोड आणि काजू भाजायचे आहेत. तिन्ही मी एकाच पॅनमध्ये घेऊन भाजलेले. वेगवेगळे भाजण्यापेक्षा एकाच पॅनमध्ये भाजून होतात, गॅसची पण बचत होईल. आणि यांना मीडियम गॅसच्या फ्लेमवरती भाजायचं आहे, गरमच करायचं आहे ॲक्च्युली, जास्ती भाजायचं नाही, अदरवाईज यांना जास्ती तेल सुटेल भाजल्यानंतर. तर बघू शकता थोडंसंच भाजलेलं. त्यानंतर मखाना भाजायचा आहे. मखाना भाजला हे कसं कळणार, तर एक मखाना फोडून बघायचा, फुटला तर समजायचं मखाना भाजला आहे.
आणि हे पूर्ण साहित्य मीडियम गॅसच्या फ्लेमवरती भाजायचं आहे. तर त्यानंतर मी खारीक बारीक केलेली तर तिला भाजायचं आहे. खारीकचे तुकडे करून कोणी उन्हामध्ये पण सुकवतात, पण माझ्याकडे तेवढा वेळ नव्हता म्हणून मी खारीकला भाजून घेतलं आहे. तर खारीकची पूड असेल तर ती पण तुम्ही घातली त्यामध्ये तरी चालेल, लाडूमध्ये मिक्स केली तरी चालेल. माझ्याकडे पूड पण नव्हती आणि उन्हामध्ये घालायला वेळ पण नव्हता म्हणून मी तिला तुकडे करून भाजून घेतलेलं. तर भाजायला थोडा वेळच लागतो. त्यानंतर पूर्ण साहित्य भाजल्यानंतर याला मिक्सरच्या पॉटमध्ये घालून बारीक करायचं आहे. बारीक म्हणजे अगदी बारीक नाही करायचं, जाड दाणेदार टेक्स्चर ठेवायचं. आणि पहिल्यांदा मी ड्रायफ्रूट्स फिरवलेले थोडे बारीकच झालेले आणि हे पूर्ण फिरवताना पल्स मोडमध्ये फिरवायचं, म्हणजे चालू बंद करायचा मिक्सर. त्यानंतर जाड टेक्स्चर ठेवलेलं तुम्ही बघू शकता, नोटीस करू शकता. त्यानंतर मी तिसऱ्यांदा पॉटमध्ये ड्रायफ्रूट्स घालून फिरवलेले, तर त्यामध्ये काही अख्खे बदाम राहिलेले तर त्यांना आणखी पॉटमध्ये घालून बारीक करायचं. थोडंसं ड्रायफ्रूट्सचं टेक्स्चर जाड असं ठेवलं म्हणजे खायला पण छान लागतात लाडू. आणि ही पूर्ण प्रोसेस मी संध्याकाळी केलेली, ज्यावेळेस मी मेथी भिजवून ठेवलेली त्यानंतर ड्रायफ्रूट्स भाजून मिक्सरच्या पॉटमध्ये घालून बारीक केलेले. तर हे पूर्ण ड्रायफ्रूट्स बारीक करून एका पॉटमध्ये किंवा डब्यामध्ये भरून साईडला ठेवायचे. यामध्ये मी पिस्ता आणि चारोळी घातलेली नाही. तुम्हाला जर पिस्ता आणि चारोळी घालायची असेल तर घालू शकता, पण चारोळीमुळे काय होतं कधी कधी कडसरपणा येतो, कडूपणा येतो, म्हणून मी चारोळी घातलेली नाही. तर आता हे रात्रभर भिजवलेलं मेथीचं पीठ दुसऱ्या दिवशी हा गोळा फोडायचा आहे आणि हे पीठ पूर्णपणे मोकळं करायचं आहे, म्हणजेच हे पूर्णपणे पीठ फ्री करायचं आहे. त्यानंतर याला मिक्सरच्या पॉटमध्ये घालून बारीक करायचं आहे. पीठ घालताना थोडं थोडं पीठ घालायचं, जास्ती घालायचं नाही, अदरवाईज हे पीठ आहे ना फ्री होणार नाही, म्हणजे छान असं मोकळं होणार नाही. तर अशा प्रकारे हे मिक्सरच्या पॉटमध्ये घालून बारीक करायचं आहे. आणि जास्तीत जास्त प्रोसेसमध्ये काय करतात माहिती आहे का, ही मेथी आहे ना तुपामध्ये भिजवतात. तुपामध्ये भिजवलेली मेथी आहे ना कडू येते. तर अशा प्रकारे जर तुम्ही लाडू बनवलेत ना तर लाडू कधीच कडू होणार नाहीत. तर त्यानंतर एक किलो गुळाची भेली आहे, तर हा एक किलो गूळ पूर्णपणे किसून घ्यायचा आहे, म्हणजे ग्रेट करायचा आहे. अशा प्रकारे चाकूने ग्रेट केलात तरी काही हरकत नाही. तर याला पूर्णपणे असं ग्रेट करायचं आहे, फोडायचं नाही आहे. ग्रेट केल्यामुळे काय होईल, मेल्ट होण्याची प्रोसेस फटाफट होईल आणि जर फोडलात तर मेल्ट लवकर होणार नाही. त्यासाठी कोणताही पदार्थ बनवताना गूळ आपल्याला ग्रेट करून घ्यायचं आहे, म्हणजे किसून घ्यायचं आहे, फोडायचं नाही आहे. ज्या कढईमध्ये किंवा पॅनमध्ये आपल्याला गुळाचा पाक बनवायचा आहे त्याच कढईमध्ये तो गूळ ठेवायचा आहे आणि त्यानंतर एक कढई किंवा पॅन घेऊन तूप घ्यायचं आहे डिंक तळण्यासाठी. डिंक तळायचा आहे तर त्यासाठी थोडा थोडा डिंक घालायचा. तूप थोडंसं गरम झाल्यानंतर गॅसची फ्लेम मंदच ठेवायची, म्हणजे स्लो ठेवायची, अगदी स्लो ठेवायची, हाय किंवा मीडियम करायची नाही, अदरवाईज डिंक जळू शकतो. त्यासाठी डिंक तळत असताना गॅसची फ्लेम मंद ठेवूनच डिंक तळायचं आहे.
अशा प्रकारे पूर्ण डिंक तळायचं आहे आणि कोणतेही ड्रायफ्रूट्स किंवा डिंकाचं प्रमाण कमी जास्त केलं तरी काही हरकत नाही. त्यामुळे साखर किंवा गुळाच्या प्रमाणामध्ये काहीच फरक पडत नाही, कारण ड्रायफ्रूट्समध्ये गोडवा असतो, स्वीटनेस असतो. त्यानंतर किशमिश भाजायची आहे. तर किशमिश भाजत असताना त्यामध्ये मी नुसती भाजून बघितली पण ती फुलत नव्हती. तर त्यानंतर थोडंसं तूप घालून भाजली तर खूप छान अशी फुलली. किशमिश भाजल्यानंतर थोडंसं तूप घ्यायचं. तूप घेतल्यानंतर जी मिक्सरमध्ये बारीक केलेली मेथी होती तर ती मेथी घेऊन भाजायची आहे. तर मेथी भाजत असताना थोडंसं तूप कमी झालेलं तर त्यामध्ये आणखी दोन ते तीन चमचे मी तूप घालून मेथीमध्ये मिक्स केलेलं. जेवढं तूप या रेसिपीमध्ये लागलेलं आहे तेवढं तूप पूर्णपणे व्हिडिओमध्ये दाखवलेलं आहे. एक्स्ट्रा तूप मी बिलकुल घातलेलं नाही, त्यामुळे पूर्णपणे तूप मेथीमध्ये मिक्स व्हायला हवं तेवढंच तूप मेथीमध्ये घालायचं आणि गॅसची फ्लेम मिडियम ठेवून मेथी भाजायची सोनेरी रंगावरती. मेथी भाजल्यानंतर गार करायला ठेवायची. तोपर्यंत जेवढे आपण ड्रायफ्रूट्स भाजलेले, डिंक भाजलेला, तर ते पूर्ण ड्रायफ्रूट्स आणि डिंक आणि मेथी एकत्र करायचे. एक पॉट कटोरं किंवा परातमध्ये एकत्र करून ठेवायचे. तोपर्यंत दुसऱ्या कढईमध्ये आपल्याला गव्हाचं पीठ भाजायचं आहे. जेवढं आपण मेजर करून ठेवलेलं तेवढं गव्हाचं पीठ आणि त्यामध्ये एक कप शिंगाडा आटा ते मिक्स करून पूर्ण भाजायचं. आणि भाजत असताना त्यामध्ये तूप घालायचं नाही, कोरडंच भाजायचं. हे पीठ तुम्हाला तुपामध्ये भाजायचं असलं तर तेलाचं प्रमाण कमी करावं लागेल. त्यासाठी मी ड्राय भाजलेलं, कारण पुढे आपल्याला तेलाचा वापर करायचा आहे. तर हे पीठ सोनेरी रंगावरती खमंग होईपर्यंत भाजायचं आहे. तर हे पीठ भाजून झालेलं आहे. तर त्यानंतर काय करायचं, एक किलो ग्रेट करून ठेवलेला गूळ आणि त्यामध्ये फॉर्च्यून राईस ब्रँड ऑइल अर्धा लिटर घालायचं. एक लिटरचं पॅकेट आहे, अर्धा लिटर घालायचं. या तेलाऐवजी तुम्हाला दुसरं तेल घ्यायचं असेल तर घेतलं तरीही चालेल, फक्त तेलाला स्मेल यायला नको. शेंगदाणा तेल पण चालेल, सरसोचं तेल चालणार नाही, सूर्यफूलचं तेल चालेल. आणि हा गूळ मेल्ट होईपर्यंत याला शिजवायचं. ॲक्च्युली पूर्णपणे हा गूळ मेल्ट व्हायला हवा. तुम्ही बघू शकता गूळ पूर्णपणे विरघळलेला आहे, मेल्ट झालेला आहे. तर हा गूळ लाडू बनण्यासाठी तयार झालेला आहे. गॅसची फ्लेम ऑफ केलेली आहे. त्यानंतर गुळामध्ये बुडबुडे यायला लागले की गूळ मेल्ट झाला असं समजायचं किंवा तयार झाला असं समजायचं लाडूसाठी. त्यानंतर आपण गव्हाचं पीठ भाजलेलं, शेंगाड्याचं पीठ एकत्र करून भाजलेलं, तर ते मिक्स करायचं आहे. आणि त्यानंतर पूर्ण ड्रायफ्रूट्स, मेथी, पूर्ण ते मिश्रण मिक्स करायचं आहे. तर हे मिश्रण मिक्स करत असताना त्या कढईमध्ये ॲक्च्युली पूर्णपणे मिश्रण ओव्हरफ्लो होत होतं, मग त्यामुळे मी दुसरं कटोरं घेतलेलं, मोठं कटोरं घेतलेलं आणि त्यामध्ये त्याला ट्रान्सफर केलेलं. तर अशा प्रकारे पहिल्यांदाच मोठं कटोरं घ्यायचं, माझ्यासारखी नाहीतर धावपळ व्हायची. कोणतीही रेसिपी बनवणे, कॅमेरा सेट करणे, रेकॉर्डिंग करणे हे पूर्ण फास्ट प्रोसेस करावी लागते आणि ते पूर्ण प्रोसेस मलाच करावी लागते ॲक्च्युली. त्यानंतर त्यामध्ये दोन चमचे सुंठ पावडर, एक पूर्ण जायफळ घेतलेलं त्याची पूड करून ठेवलेली ती पूर्ण घालायची आणि त्यानंतर दोन चमचे वेलची पावडर, वेलची पावडरची क्वांटिटी तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करायची आहे. नंतर हे पूर्ण मिश्रण मिक्स करायचं. तर हे मिश्रण गरमच होतं. नंतर मी चमचा घेतलेला आणि चमच्याने पूर्ण मिश्रण मिक्स करायचं आहे. गुळाचं प्रमाण, तेलाचं प्रमाण आणि तूप, तुपामध्ये भाजलेलं पूर्णपणे हे मिश्रण परफेक्ट मेजरमेंट आहे. मी जे व्हिडिओमध्ये दाखवलं आहे तेवढंच मी प्रमाण घेतलेलं आहे. ॲक्च्युली वरून मी तुपाचा पण वापर केलेला नाही आणि एक्स्ट्रा पण त्यामध्ये तूप घातलेलं नाही. जी आपण एक्स्ट्रा एक कप साखर घेतलेली व्हिडिओमध्ये दाखवल्याप्रमाणे तिचा मी वापर केलेला नाही. मी थोडंसं हे तयार झालेलं मिश्रण खाऊन बघितलेलं, टेस्ट केलेलं, तर परफेक्ट झालेलं. ज्यांना जास्ती गोड हवे असतील ना लाडू, तर त्यांनी काय करायचं, जी आपण एक कप साखर मेजर करून घेतलेली तर ती त्यामध्ये बारीक करून घालायची. अदरवाईज साखरच्या ऐवजी तुम्ही गूळ पण घालू शकता. पण मी सजेस्ट करेल की जेवढा मी एक किलो गूळ यामध्ये मिक्स केलेला तेवढाच परफेक्ट झालेला, स्वीटनेस एकदम परफेक्ट झालेलं, तर लाडू एकदम छान बनलेले, खूपच टेस्टी बनलेले आणि कडू बिलकुल झालेले नाही. जेवढ्या आकाराचे तुम्हाला लाडू बनवायचे आहेत तेवढ्या आकाराचे तुम्ही लाडू बनवू शकता. तर इथे मी मोठे मोठेच जरासे मोठे मोठेच बनवले ॲक्च्युली. जर तुम्हाला या प्रमाणामध्ये लाडू बनवायचे नसतील, अर्ध प्रमाण घ्यायचं असेल तर पूर्णपणे अर्ध प्रमाण घेऊन पण लाडू बनवता येतात. जे एक कटोरीचं प्रमाण दाखवलं आहे तर तिथे अर्धी कटोरीचं प्रमाण घ्यायचं आणि लाडू तयार करायचे. मी तुम्हाला हंड्रेड पर्सेंट गॅरंटी देते की लाडू बिलकुल कडू होणार नाहीत. फक्त मेथी भिजवताना परफेक्ट भिजवायची व्हिडिओमध्ये दाखवल्याप्रमाणे. तर आपण पुन्हा भेटूया एक नव्या खमंग रेसिपीमध्ये. तोपर्यंत खात राहा, खुश राहा, आनंदी राहा आणि सर्वात महत्त्वाचं मजेत राहा. पण प्लीज एक लाईक करायला विसरू नका.